कसबे डिग्रज येथील न्यू इंग्लिश स्कूलमधील विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळविणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेण्यात आलेल्या आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र ठरलेल्या साक्षी विजय घारगे, प्राची संतोष गोसावी, क्षितिजा जितेंद्र चौगुले या तिघींचा सत्कार त्यांच्या पालकांसहित स्कूल कमिटीचे चेअरमन मोहन देशमुख व शाळेचे मुख्याध्यापक व विभागीय अधिकारी अशोकराव शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. या शिंदे यांनी जिद्दीला कष्टाची जोड दिली की यश हमखास मिळते असं सांगितलंय. श्री देशमुख यांनी तीन मुलींच्या यशामुळे शाळेचा नावलौकिक वाढवण्यात भर पडल्याचं सांगितले. पालकांनीही शाळेबद्दल गौरव उद्गार काढले. यावेळी एडी जंगम यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी शाळेचे उपस्थित पर्यवेक्षक एस डी गायकवाड, सर्व शिक्षक उपस्थित होते.